बिबट्यांची बकऱ्याची मेजवानी हुकणार?वनमंत्री गणेश नाईकांचा दावा हास्यास्पद?
मी असं म्हटलं की चार लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही 1 कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा.
बिबट्यांना बकरे देण्याची योजना गुंडाळणार? राज्यभरात बिबट्यांच्या वाढलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वन विभागानं अक्षरशः हात टेकलेत. बिबट्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत 250हून अधिक नागरिक आणि 17,000 पाळीव प्राण्यांचा बळी गेलाय. शिरूर, जुन्नर, अहिल्यानगर आणि नाशिकमध्ये तर बिबट्यानं लॉकडाऊनच लावलाय. तरी देखील या बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यावर आतापर्यंत जालिम उपाय शोधण्यात वन विभागाला काही यश आलेलं नाही. पण वनमंत्र्यांच्या अनेक पोकळ घोषणांनी वन विभागाचंच हसू केलंय. हल्लेखोर बिबट्याची भूक जाणून त्यांना 1 कोटींच्या बकऱ्यांची मेजवानी देण्याची अनोखी योजना आखलेल्या गणेश नाईकांच्या दाव्याची उपमुख्यमंत्र्यांनी हवा काढली आहे. अजितदादांनी नेमकं काय म्हटलंय पहा. बिबट्यांची संख्या 2000पेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. वनतारा 50 बिबट्यांपेक्षा अधिक बिबटे घेऊ शकत नाही असं त्यांनी राज्य सरकारला कळवलंय. नसबंदी केली तर त्याचा परिणाम दिसायला काही वर्षांचा कालावधी लागू शकतो. मात्र जंगलात 1 कोटी शेळ्या सोडण्याचा निर्णय हा हास्यास्पद आहे. बिबट्यांचे वाढते हल्ले रोखण्यासाठी वनमंत्री गणेश नाईकांनी कोणता जालिम उपाय शोधून काढला होता, ऐका.
प्रस्तावित जर 4 लोकांचा मृत्यू झाला तर त्याच्या पायी राज्य शासनाला 1 कोटी रुपये द्यायला लागतात. मी असं म्हटलं की चार लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही 1 कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा. तशा प्रकारच्या शेळ्या, ह्या शेळ्यांचा बचाव तुम्ही करा, त्यांना तुम्ही खाऊ नका. त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा बिबटे या ठिकाणी इकडे येणार नाहीत. म्हणजे तुमच्या मुलाबाळांचं, तुमचं मानवाचं रक्षण होईल.
वनमंत्र्यांच्या या उतार्यावर अजित पवारांनीच हा निर्णय हास्यास्पद असल्याचं म्हटल्यानं ही योजना बासनात गुंडाळली जाणार हे जवळजवळ निश्चित झालंय. आता अजितदादांच्या या वक्तव्यावर गणेश नाईकांनीही जळजळीत उत्तर दिलं.
नाही बघा, बाब अशी आहे की हा प्रयोग पुणे जिल्ह्यामध्ये त्यावेळचे एक अधिकारी खडसे म्हणून त्याने तो केला आणि तो यशस्वी ठरला त्या परिसरामध्ये. आता सोशल मीडियावर याविषयी कोणाचे भाष्य आलं तर प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एखाद्या घटनेवर भाष्यावर भाष्य करण्याचा अधिकार आहे. कोणी केलं म्हणून अदरवाईज फार मनाला लावून घेण्यासारखं नाही.
तो एक 15 उपायापैकी एक उपाय म्हणून त्या ठिकाणी नमूद केला. लोकांनी त्याचाच जास्त गाजावाजा केला.
बिबट्यांचे हल्ले थांबवण्यासाठी वैज्ञानिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनाची आवश्यकता असताना थातुरमातुर उपाय सुचवून या जीवघेण्या प्रश्नाचं गांभीर्य कमी होत आहे. वन खात्याची दुसरी टर्म असूनही गणेश नाईक दीर्घकालीन उपायांची अंमलबजावणी करण्यापेक्षा वरवरच्या उपाययोजना सुचवण्यात धन्यता मानताना दिसतायत. यामुळे सरकार बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यावर आता गांभीर्यानं कधी उपाय शोधणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच दिसतोय, एवढं मात्र खरं. Bureau report, Saam TV Marathi.